ज्ञान हे सर्वात श्रेष्ठ आहे. लहान वयात मुलांवर योग्य संस्कार केले तर सुजाण नागरिक घडवण्याचा उद्देश सफल होईल, असा सल्ला आचार्य श्री 108 विद्यानंदीजी महाराज यांनी दिला. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं पंचकल्याणक महामहोत्सवात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं श्री 1008 भगवान आदिनाथ तीर्थंकर आणि शिखरस्थ पार्श्वनाथ भगवान मानस्तंभोपरी चतुर्मुख तीर्थंकर आदिनाथ द्वादश वर्षानिमित्त पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव आयोजित करण्यात आलाय. महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी विद्यानंदीजी महाराज यांनी मार्गदर्शन केलं. जगात ज्ञान हेच सर्वश्रेष्ठ आहे. लहान वयात मुलांवर योग्य संस्कार केले पाहिजेत तरच संस्कारशील पिढी घडेल, असं आचार्य श्री 108 विद्यानंदीजी महाराज यांनी नमूद केलं. आचार्यरत्न श्री 108 जिनसेनजी महाराज, आचार्य श्री 108 विद्यानंदीजी महाराज, गणिनी प्रमुख आरिका रत्न 105 जिनदेवी माताजी यांच्या उपस्थितीत मौजी बंधन संस्कार सोहळा पार पडला. प्रतिष्ठाचार्य डॉक्टर पंकज उपाध्याय यांनी पौरोहित्य केलं. मंगलाष्टका, आशीर्वाद, मंगलकुंभ, अभिषेक, शांतिधारा हवन, जन्मकल्याण, याग मंडल पूजन असे कार्यक्रम पार पडले. विविध देशांच्या राजांकडून नजराणा अर्पण करण्यात आला. त्यानंतर शोभायात्रा काढण्यात आली. आदिनाथ भगवंतांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी नांदणीचे जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, Kolhapur चे लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांची उपस्थिती होती. सांस्कृतिक कार्यक्रम, सवार आणि संगीत आरती असे कार्यक्रम उत्साहात पार पडले. पंचकल्याणक महोत्सवासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील श्रावक श्राविकांनी हजेरी लावली होती.